श्रीराम समर्थ. नामात राहणे म्हणजेच मरणातीत होणे. मुलगा आजारी पडला तर माणूस देवाला नवस करून त्याला जगवायचा प्रयत्न करू लागतो. जगला तर देवाला अर्पण करीन म्हणतो. अर्पण करणार म्हणजे आपलेपणा सोडणार. मग तो आज मरण पावला तरी कुठे बिघडले? मुलगा जगावा असे वाटते ते आमच्या सुखाकरताच. एक दिवस हा जाणारच हे ज्याला खरे पटले तो नाही देवाजवळ असे मागणार. जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटावे हे मागून घेण्यापेक्षा मरण चुकवावे हे म्हणणे किती वाईट आहे. खरा भक्त तोच की ज्याला संताजवळ किंवा देवाजवळ काय माग.